jave tyachya vansha. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. अक्षता पडल्या आणि शुभमंगल सावधान म्हणून गुरुजींनी लग्न संपन्न झालं अशी घोषणा केली. आलेल्या पाहुण्यांनी गिफ्ट देण्यासाठी रांग लावली. काहींनी पंगतीसाठी वाट धरली. तेवढ्यात अभय आलोकदादाकडे आला. दादा, वहिनीला गोळ्या घ्यायच्या होत्या म्हणून ती जेवायला गेली. तू सुद्धा जेवून घे ना. संध्याकाळी परत रिसेप्शनची गडबड आहेच. अरे हॉलच्या मागचा लॉन सजवायला सुद्धा घेतला त्या लोकांनी. आपल्याला सुद्धा मध्ये मध्ये जाऊन व्यवस्था कशी काय चालली आहे ते पाहावं लागेल. हो रे, तेही खरंच, असं म्हणत आलोकदादा उठला. मागेच बसलेल्या बहिणीला अंजलीला त्यांनी हाक मारली. अंजली, चल तूही जेवायला. आणि भाऊजी कुठे आहेत? अरे दादा, ते जेवून जरा कामासाठी बाहेर जाणार आहेत. संध्याकाळी रिसेप्शनला येईन असं म्हणाले. बरं, आणि उर्वशी कुठे आहे? अरे तिचं काही विचारू नकोस. आता ती आपल्याबरोबर थोडीच बसणार आहे. ती रमली असेल तिच्या भावंडांमध्ये. शिवाय आज करवली म्हणून सकाळपासून मुरडत होती. कदाचित तीही अक्षितबरोबर जेवायला नवरा नवरीच्या पंगतीसाठीच थांबेल असं वाटतंय. आलोक, अंजली आणि अभय ही तीन भावंडं. उर्वशी अंजलीची मुलगी. अभयला दोन मुलगे. मोठा अक्षित, दुसरा ऋग्वेद. आज ऋग्वेदचं लग्न होतं. आलोकदादाला मात्र मूल नव्हतं. म्हणजे मुलगा होता, पण बाईक ॲक्सिडेंटमध्ये पंधरा वर्षा पंधरा वर्षांपूर्वी तो गेला. म्हणून अशा आनंदाच्या हळव्या प्रसंगात आलोकदादाला ती दोघं भावंडं सांभाळून घेत असत. त्याला आणि वहिनीला तर वाटतच राहणार की आज आपला उमेश असता तर त्याचंही लग्न झालं असतं, त्यालाही मुलं बाळं झाली असती. पण आता आपल्या हातात काय असतं? दैव म्हणायचं आणि पुढे जायचं. चला चला, आपण जेवून घेऊया. आलोकने पुन्हा दोन्ही भावंडांना आठवण करून दिली. मग तिघंही जेवायला निघाले. जेवणासाठी गर्दी होती. मग अंजलीच म्हणाली, अरे मला काय वाटतं दादा, आपल्यालाही नवरा नवरीच्या पंगतीबरोबर बसायला हवं रे. आपण घरातले आहोत आणि आता इथे गर्दी पण फार आहे. वहिनीला काय, तिला गोळ्या घ्यायच्या होत्या म्हणून तिने जेवून घेतलं असेल. आपण थोडं थांबायला हवं. चल आपण थोडा वेळ लॉनमध्ये जाऊन बसू. बहिणीचं म्हणणं खरं होतं, दोघांनाही पटलं. तिघेही लॉनमध्ये जाऊन शेडखाली बसले. काय रे अभय, लग्न सकाळी आणि घाईघाईने पुन्हा संध्याकाळी रिसेप्शन कशाला ठेवलंस? रिसेप्शन उद्या ठेवलं असतंस तरी चाललं असतं. असंही उद्या रविवारच होता. आज उगीचच रखडपट्टी झाली बघ. आलोकदादा असं म्हणताच अंजली पण म्हणाली, खरंच ना रे अभय, असाही हॉल आपल्या घरापासून काही लांब नव्हता. उद्या केलं असतं रिसेप्शन तरी चाललं असतं.
डोक्यावर आठ्या आणत अभय म्हणाला, अगं मला ते कळत का नव्हतं? पण मुलं मोठी झाली की आईबाबाचं काही चालत नाही. सगळ्यांची फार दगदग होईल हे आम्हाला कळत होतं. असंही लग्नाला येणारी माणसं रात्रीपर्यंत रिसेप्शनला थांबणार नाहीतच, तेव्हा आपण रिसेप्शन दुसऱ्याच दिवशी ठेवू असं आम्ही सुचवलं होतं. पण कसला ऐकतोय ग तो? त्याने स्वतःचंच म्हणणं खरं केलं. खरं सांगू, त्याचं लग्न त्याने स्वतः जमवलं. कधी करायचं, कसं करायचं, कुठे करायचं हे स्वतःच ठरवून मोकळा झाला. आम्हाला साधं विचारलं देखील नाही ग. आई बाप म्हणून येणं अनिवार्य होतं म्हणून आम्ही आलो. खरंच सांगतो, आजकाल मुलांना आई बापाची खरंच किंमत नाही रे. ऋग्वेदला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं होतं मी. खरं तर अक्षितपेक्षा चमचाभर झुकतं माप ऋग्वेदलाच होतं. धाकटा असण्याचं जे दुःख मी उपभोगलं होतं ते त्याच्या वाटेला येऊ नये म्हणून त्याच्या जन्मापासून तो धाकटा आहे असं मी त्याला कधीही भासवू दिलं नाही. आपण घरात धाकटे आहोत आणि अक्षितला मोठेपणाचा मान मिळेल, त्याचंच म्हणणं ऐकलं जाईल, सगळं त्याच्या म्हणण्यानुसार चालेल असं ऋग्वेदला वाटू नये म्हणून अक्षितला तू दादाच म्हटलं पाहिजे अशी कोणतीही सक्ती आम्ही ऋग्वेदवर कधीही केली नाही. दोन्ही मुलांना समसमान वागणूक दिली. पण खरं सांगू, दोन्ही मुलांना आमच्या भावनांची किंमत नाही. अभयचं बोलणं ऐकून आलोकदादा आणि अंजलीला खूप आश्चर्य वाटलं. अरे आता तुझं काय मध्येच? तू स्वतःला सिंपती का मिळवून घेतोयस? उलट धाकटा म्हणून सगळ्यात जास्त लाड तुझेच झाले. अंजली म्हणाली. नाहीतर काय ग, आईचा तर हाच लाडका होता. आई किती काळजी करायची याची. आलोकदादा म्हणाला. उगीच काहीतरी काय दादा, ते सगळं फक्त दाखवण्यापुरतं. खरे लाड तर थोरला म्हणून तुझेच झालेत. तुझे लहान झालेले कपडे, तू वापरून झालेलं दप्तर मला मिळायचं. माझ्या नशिबात कधी नव्या गोष्टी आल्याच नाहीत. त्याच्यावर लिपापोती करायला उलट आई म्हणायची, अरे हे दादाचं शर्ट असलं म्हणून काय झालं, त्याच्यापेक्षा तुलाच छान दिसतंय. त्या गोष्टीचा लहान असताना तर गर्व वाटायचा, पण मोठं व्हायला लागल्यानंतर त्या सगळ्या गोष्टींचा अर्थ कळायला लागला. प्रत्येक वेळेस मलाच सेकंड हँड वस्तू, नाराजीने अभय म्हणाला. अरे अभय, खरंच तुला वाटतं आईची ती लिपापोती होती म्हणून? जेव्हा ती असं म्हणायची ना की हे शर्ट दादापेक्षा तुलाच छान दिसतंय, तेव्हा माझ्या काळजाचे तुकडे तुकडे व्हायचे व्हायचे अरे असं वाटायचं मी सावळा तू गोरा म्हणून का ती असं म्हणत असेल? माझ्यावर तिचं प्रेम नसेल का? एकदा तर मामा म्हणाला होता, जनरली धाकटी मुलं हुशार आणि स्मार्ट असतात, मोठी मुलं बिचारी साधी शांत बावळट पण जबाबदार होतात. बघ ना, आपल्यात तसा फार फरक नाही.
जेमतेम चार वर्षांचं अंतर, पण तरीही घरच्या जबाबदाऱ्या लहानपणापासूनच बाबांनी माझ्या अंगावर टाकल्या. नाराजीने आलोकदादा म्हणाला. ए दादा, उगीच काय, कसल्या जबाबदाऱ्या, उलट तुझी मज्जाच मज्जा होती. आलोक मोठा आहे, त्याला जबाबदार व्हायला हवं, असं म्हणत म्हणत सगळीकडे बाबा तुलाच घेऊन जायचे. चार दिवस सुट्टी आली की तुलाच घेऊन गावी जाणार. आम्हा दोघांना किती वाईट वाटायचं माहिती आहे, अंजली म्हणाली. अगं मला काय मजेसाठी घेऊन जायचे नाहीत गावी ते. गावी गेलो तरी गावची कामच असायची. अभय धाकटा आणि तू मुलगी म्हणून तुम्ही त्या जबाबदाऱ्यातून निसटलात आणि मला मात्र अकाली प्रौढत्व आलं. रागानेच आलोक म्हणाला. हे तू बाकी बरोबर बोललास ना दादा, मी मुलगी होते ना, म्हणूनच म्हणूनच सतत आईबाबांनी मुलगी म्हणून मला दुय्यम स्थान दिलं. त्यांनी मुलगा मुलगी हा भेद केलाच. लहानपणी मला तुमच्याबरोबर क्रिकेट खेळायचं असायचं. तुम्हा दोघांना व्यायामशाळेत घातलं, स्विमिंगला घातलं आणि मला मात्र शिवण क्लासला, भरतनाट्यमला. नव्हता मला सगळ्यात त्या इंटरेस्ट. तुम्ही दोघं बाहेर खेळायला जात होतात, मला मात्र आईबरोबर घरी मदत करायला थांबायला लागायचं. अजूनही ते सगळं आठवलं ना की भयंकर चीड येते. आलोक आणि अजय तिच्याकडे पाहत राहिले. ए वेडाबाई, असं काही नव्हतं गं. आणि शांत हो, किती लाल झाली आहे संजू. अगं आईबाबांनी जे केलं ते तुझ्या चांगल्यासाठीच ना. लग्न झाल्यानंतर तुझ्या सासूबाईंनी तुझं किती कौतुक केलं होतं. म्हणाल्या होत्या, माझ्या इतर दोन सुनांपेक्षा ही सून सर्व गुणसंपन्न आहे. ते त्याच्यामुळेच ना, समजावत आलोकदादा म्हणाला. अरे पण त्याने काय मला नोबल पारितोषिक मिळणार होतं की ऑलिम्पिकचं मेडल? उलट माझ्या इतर दोन जावांपेक्षा मी मात्र टिपिकल गृहिणी झाले. माझ्या जावा काय, मैत्रिणी काय, आज बँकेत, सरकारी खात्यात चांगल्या चांगल्या पोस्टवर आहेत. आणि मी काय करत होते? शाळेत टीचरगिरी. मुळीच इंटरेस्ट नव्हता मला या सगळ्यात. या गोष्टी त्यांनी मुलगी म्हणून जबरदस्तीने लादल्या माझ्यावर. मला तर उलट ट्रेकिंग आवडायचं, स्कुबा डायव्हिंग आवडायचं, स्विमिंग आवडायचं, पण ते काही करू दिलं नाही. रागारागाने अंजली बोलत राहिली. अगं अगं, आईबाबांबद्दल असा गैरसमज निदान स्वतःसाठी तरी नको गं करून घेऊस. बाबा माझ्याकडे नेहमी म्हणायचे, माझी अंजुना फुलासारखी नाजूक आहे, तिला जरा खरचटलं तरी मला त्रास होतो. ती अगदी प्रिन्सेस डायनासारखी आहे, नाजूक आणि सुंदर. अभय असं म्हणताच रागाने पुन्हा अंजली म्हणाली, अरे पण नव्हतं ना मला लेडी डायना व्हायचं. म्हटलं ना, मला झाशीची राणी व्हायचं होतं. कराटे शिकायचे होते, घोडेस्वारी करायची होती. जाऊ देत, आता ते सगळं गेलं. आता बोलण्यात तरी काय अर्थ आहे? आणि त्याच त्याच गोष्टी उगाळून मनाला त्रासच होतो. झालं ते बदलणार थोडीच आहे. पण माझी स्वप्न मी माझ्या मुलीकरवी मात्र पूर्ण केली. माझी उर्वशी बघ ना, तिला ड्रायव्हिंग येतं, स्विमिंग येतं, शूटिंगसुद्धा करते, टेबल टेनिसमध्ये चॅम्पियन आहे आणि शिवाय सॉफ्टवेअर इंजिनियर असल्यामुळे दोन तीन वेळेस एकटी यू एसला जाऊन पण आली. अगदी सेल्फ मेड वुमन आहे ती. तसंच बनवलं आहे मी तिला, इंडिपेंडंट वुमन. छोट्या छोट्या गोष्टीचा बाऊ करत नाही की उगाच एवढ्या तेवढ्याला तक्रारही करत बसत नाही. स्वतःचे प्रॉब्लेम स्वतः चुटकीसरशी सोडवते. खरं सांगू, तिला पाहून मला खूप अभिमान वाटतो, अंजली म्हणाली. तेवढ्यात आलोकदादा म्हणाला, खरंच ग, आपली उर्वशी खरंच खूप हुशार आहे. या मुलांचं सुख पाहिलं ना की मला माझा उमेश आठवतो बघ. आपल्या भावंडांमध्ये मी मोठा, त्यामुळे लहानपणीच माझ्यावर खूप जबाबदाऱ्या आल्या. आई बाबा कुठे गेले की तुम्हा दोघांची काळजी मलाच घ्यावी लागायची. काही आणायचं असेल, काही काम असेल तर माझा अभ्यास सोडून मलाच जावं लागायचं. एखादं खेळणं घरी आणलं, मग ती बॅट असो किंवा मोटरकार, की अभय हट्ट करायचा, मलाही ती हवी असायची. पण बाबा कधी धपाटे मारून तर आई कधी ओरडून माझ्या हातातलं काढून अभयला द्यायची. म्हणायची, अरे तू मोठा ना, धाकट्या भावाला रडवतोस होय? तेव्हा माझ्या मनाला खूप यातना व्हायच्या. मग मोठा झालो, लग्न झालं, तेव्हा तुमच्या वहिनीला सांगून टाकलं, आपल्याला दोन मुलं नकोच. आपल्या न कळतही चुकूनही थोरल्यावर अन्याय व्हायला नको. त्याच्या वाटचं प्रेम, आपल्या दोघांची माया, दोघांचे लाड त्यालाच मिळायला हवे. त्याच्या प्रेमाला, लाडाला, आनंदाला, हक्काला दुसरा कुणीही भागीदार नको. म्हणून एकच मूल हवं असा आम्ही नव्हे, मीच निर्णय घेतला. सगळी माया, सगळे लाड, सगळं कौतुक, सगळं अटेन्शन त्याच्यावर फोकस झालं. पण असं वाटतं कदाचित तीच गोष्ट नडली. उमेश फार हट्टी झाला. त्याचं मन दुखू नये म्हणून आम्ही काही बोललो नाही, पण त्याचाच फायदा घेऊन तो चुकीच्या मार्गाला लागला. आणि पुढचं तर तुम्हाला माहीत आहेच. मित्राच्या ड्रिंक पार्टीतच हेवी ड्रिंक करून आला आणि बाईकला अपघात होऊन. बोलता बोलता दादाचा आवाज कातर झाला. भावाच्या पाठीवर हात ठेवत दोन्ही भावंडांनी त्याला आधार दिला. अरे दादा, त्यावेळेस तुला जे योग्य वाटलं ते तू केलंस, पण असं वाटतं तू एकाच बाजूने विचार केलास. तू असं म्हणतोस की माझ्यावर अन्याय झाला, पण आम्हाला ती गोष्ट उलटच वाटते बघ. आई बाबा सगळे अधिकार तुला देऊन जायचे. या दोघांनी मस्ती केली तर त्या दोघांनाही दोन दोन फटके मार असं म्हणायचे.
आणि शिवाय आम्हा दोघांनाही सांगितलं जायचं, तुम्ही तुमची बुद्धी चालवू नका, दादा जे काही म्हणतो तेच तुम्ही ऐकायचं आहे. कितीतरी वेळा आमचं म्हणणं बरोबर असतानाही तू फक्त मोठा आहेस म्हणून आईबाबांनी तुझ्यावर विश्वास ठेवून आम्हाला धपाटे दिले होते. तेव्हा आम्हाला नसेल का वाईट वाटलं? अभय म्हणाला. अरे पण मी ते काही मुद्दामून केलं नाही. माझ्यावर जबाबदारी होती. तुम्हाला कुठे लागलं असतं, दुखलं खुपलं असतं तर आई अरे पण मी ते काही मुद्दामून केलं नाही. माझ्यावरही जबाबदारी होती. तुम्हाला कुठे लागलं असतं, दुखलं असतं तर आई बाबा मलाच ओरडले असते ना. म्हणून मग मला तुम्हाला धपाटे घालावे लागायचे किंवा तुमची तक्रार करावी लागायची. आलोकदादाने आपल्या वागण्याचं स्पष्टीकरण देऊन टाकलं. म्हणूनच दादा आम्ही ठरवलं होतं, आम्हाला तरी दोन मुलं हवी. मोठ्याला मोठेपणाचा अहंकार नको आणि धाकट्याला धाकटेपणाचा न्यूनगंड नको. अक्षितच्या बरोबरीने ऋग्वेदला वागवलं. पण झालं काय, तो शेफारला आणि अक्षितला आमच्याबद्दल कायमचा आकस राहिला. मी मोठा, पण तरीही मला कधीच या घरात मोठेपणाचा मान मिळाला नाही. तुम्ही ऋग्वेदचं ऐकून घेता. उलट मला तर असं वाटतं ऋग्वेदच मोठा आणि मी धाकटा आहे की काय. मला शिक्षणासाठी फॉरेनला जायचं होतं, पण ऋग्वेदच्या भविष्यासाठी तुम्ही ते पैसे राखून ठेवलेत आणि माझी स्वप्न मात्र धुळीला मिळवलीत. सगळ्या बाबतीत ऋग्वेदचाच अप्पर हँड असतो. मला फक्त नावापुरती एखादी गोष्ट विचारली जाते, पण निर्णय मात्र ऋग्वेद सांगेल तसेच घेतले जातात. तुम्ही जाणून बुजून त्याला जास्त एक्सपोजर दिलं, मला मुद्दामूनच मागे ठेवलं. स्वतःहून काही करावं, जबाबदाऱ्या घ्याव्यात असं मला बनवलंच नाहीत तुम्ही. तुम्ही दोघांनी मिळून घरातल्या जबाबदाऱ्या घ्यायला हव्या असं सांगितलं खरं, पण त्यात डॉमिनेशन मात्र ऋग्वेदचंच राहिलं. आणि आता काय, माझं लग्न करणार, माझी बायको आल्यावर त्याच्या बायकोमध्ये आणि माझ्या बायकोमध्ये असाच भेदभाव करणार, मग आमच्या मुलांमध्ये हा असाच भेदभाव होणार. त्यापेक्षा मला लग्नच करायचं नाही ना. तसंही माझं लग्न झालं काय किंवा नाही झालं काय, तुम्हाला त्याच्याशी काहीच घेणं देणं नाही. ऋग्वेद सेट झालाय ना, मग बास. बाकी घरात बघा, मोठ्या मुलांना कसा मान असतो. लहान भावंड त्यांना दादा म्हणून हाक मारतात. त्यांच्या म्हणण्याला एक से असतो, एक मान असतो. घरातल्या प्रत्येक महत्त्वाच्या कार्याला मोठा मुलगाच हवा असतो. पण तुम्ही काय केलं? माझे हक्क ऋग्वेदला देऊन टाकलेत. अक्षित असं सगळं म्हणत होता रे. त्याला कसं सांगायचं? अरे आम्हाला दोन्ही मुलं सारख्या पद्धतीने घडवायची होती. ऋग्वेद धाकटा म्हणून धाकटेपणाचा त्याला न्यूनगंड येऊ नये म्हणून चुकून एखाद्या वेळेस असं झालंही असेल, पण कुणी आई वडील असं मुद्दामून करतं का?
त्याचं बोलून झाल्यावर तिघेही मग शांत झाले. मग आलोकदादा म्हणाला, बघा ना काय गंमत आहे. आज आपल्याला आपली मुलं जज करतायत ती गोष्ट एवढी झोंबते आपल्याला, पण आपण आपल्या दृष्टिकोनातून आपल्या आईबाबांना जज केलंच ना, त्यांच्या वागण्याबद्दल तक्रारी केल्या, त्यांच्या संगोपनात कशा आणि किती त्रुटी आहेत हे उघडपणे सांगितलं. आपल्याबरोबरच त्यांनी आपल्यावर कसा अन्याय केला हे वयाची पन्नाशी आणि साठी येईपर्यंत लक्षात ठेवलं. त्यांनी आपल्यावर केलेलं प्रेम विसरलो आणि जाणते अजाणतेपणी त्यांच्याकडून झालेल्या चुका मात्र कायम मनात रुतवून ठेवल्या. ती जखम अजूनही आपल्या मनात तशीच ठसठसत आहे. पण आज त्या सगळ्या गोष्टी फिरून आपल्याकडे आल्या तेव्हा मात्र आपल्याला ते नकोय. अभय, तुला वाटलेलं धाकटा म्हणून तुझ्यावर अन्याय झाला म्हणून ती गोष्ट कॉम्पेन्सेट करायला तू तुझ्या दोन्ही मुलांना समानतेने वागवलंस. धाकट्याचा इगो जपता जपता मोठ्याचं मन मात्र दुखावलं गेलं. आपण मोठे असूनही आपला मुद्दाम मुद्दाम अपमान केला गेला असं त्याला वाटत राहिलं. आपल्या वाटेचं प्रेम, मान सगळं धाकट्याला मिळालं हे त्याने मनात ठसवून ठेवलं. त्याच्यात आता इतका कडवटपणा भरला आहे की आपण जर लग्न केलं तर तीच वागणूक आपल्या बायकोला आणि मुलांना मिळेल की काय म्हणून तो लग्नही करायला तयार नाही. किंवा मग ऋग्वेदचं लग्न आधी होऊ देत, म्हणजे त्याच्यानंतर येणारी आपली बायको कदाचित धाकटी सून म्हणून घरात येईल आणि आपली मुलं लहान असल्यामुळे धाकटी होतील असंही त्याला वाटत असेल. त्याच्या मनात काय विचार चालले असतील त्याला ठाऊक. पण त्याच्या या विचारांना आता बदलायचं कसं हा मोठा प्रश्न नाही का आपल्यासमोर? आपल्या मुलांना आपल्याबद्दल या अशाच तक्रारी आहेत, यापेक्षा दुर्दैवी गोष्ट कोणती? मी सुद्धा किती अविचारानु वाग अविचाराने वागलो बघ. तुमच्या वहिनीला दोन मुलं हवी होती, पण मोठ्यावर नेहमीच अन्याय होतो असं म्हणून मी तिचं मन दडपून टाकलं. आपल्याला एकच मूल हवं, प्रेमासाठी, संपत्तीसाठी, काळजीसाठी, लाडासाठी त्याचा कुणी भागीदार नको, तो एकुलता एकच हवा. अशा अतिरेकी हट्टामुळे त्याचे सगळे हट्ट पुरवत राहिलो, त्याची सगळी मनमानी सहन केली. पण त्याचा परिणाम काय झाला? तो जास्त हट्टी आणि दुराग्रही झाला. आपलंच म्हणणं खरं करू लागला. त्याचं त्याच्या मित्रांबरोबर पटलं नाही की भावंडांबरोबर. लहानपणी तुम्हाला आठवतं ना, तुम्ही घरी आलात तरी तुमच्या मुलांशी तो किती कुसकेपणाने, अरेरावीने वागायचा. मुळात कुणाशी त्याला शेअरिंग करायला आवडायचंच नाही.
आणि त्यात दारूचं व्यसन लागलं आणि मग आम्ही एकुलता एक मुलगा गमावला. आज तुमची वहिनी बोलत नाही काही, पण त्याच्या फोटोसमोर उभी राहते ना, तेव्हा मूकपणे ती मला हाच प्रश्न विचारत असते, पाहिलत ना, एकच मुलगा हवा होता ना तुम्हाला? त्या हट्टापायी मी मात्र एकटी पडले. दोन मुलं असली असती तर दुसऱ्याकडे पाहून तरी म्हातारपण काढता आलं असतं. मुलगा गमावल्याचं दुःख तर आहेच रे, पण तिच्या त्या मूकपणाचं दुःख जास्त आहे, ती गिल्ट जास्त आहे. बोलता बोलता आलोक दादा रडू लागला. अंजलीला वाईट वाटलं. दादा नको रे रडूस. आपला उमेश गेला म्हणून काय झालं? आमची मुलं तुझी नाहीत का? आणि उमेश गेल्यानंतर तुझ्या हातून केवढं मोठं कार्य घडलं. अरे एक अनाथ आश्रम चालवतोस तू. तिथली तीस मुलं तुला वडिलांप्रमाणेच आधार देतात, प्रेम देतात. ते काय कमी आहे का? डोळे पुसत आलोक म्हणाला. हो, तेही खरंच. आपल्या धाकट्या बहिणीच्या डोक्यावर हात ठेवत आलोकदादा म्हणाला, पण अंजू, तू बाकी खरंच नशीबवान आहेस. खरंच हां, आपली उर्वशी डॅशिंग आहे बाकी. दादा उर्वशीचं कौतुक करत होता, पण अंजली मात्र एकदम शांत झाली. काय गं, काय झालं? एकदम चेहरा का पाडून बसलीस? अभयने विचारलं. अरे मगाशी मोठेपणा करून उर्वशीचं कौतुक सांगितलं खरं, पण सत्य तेवढंच नाही रे. म्हणजे? दोन्ही भावांनी आश्चर्याने विचारलं. हो रे, मी सुद्धा अविचारानेच वागले. मुलगी म्हणून मला आईबाबांनी मुलीसारखं वागवलं. लहानपणी बॅटऐवजी भातुकली हातात दिली. भरतकाम, शिवणकाम, नृत्य शिकवलं. चवीचवीचं जेवण बनवायला शिकवलं. बाहेर फार कुठे एक्सप्लोअर करता आलं नाही त्यामुळे. एक मुलगी म्हणून आपल्या वाटेला ही सगळी बंधनं आली अशी माझ्या मनाने पक्की समजूत करून घेतली. मनात विद्रोह झाला आणि लग्न झाल्यानंतर तो सगळा विद्रोह बाहेर पडला. मुलगी झाल्यानंतर तर मनाशी पक्की खूणगाठ बांधली की या मुलीला आपल्यासारखी बावळट गृहिणी करायचं नाही. मग लहानपणापासूनच तिला क्रिकेट, स्विमिंग, ट्रेकिंग, मैदानी खेळ सुरू केले. माझ्या उर्वशीला खरं तर डान्सची आवड होती. तिचा आवाज गोड होता. पण तिची आवड निवड डावलून मी तिला डॅशिंग करत राहिले. तिने कधी रेसिपी विचारली तरी अतिरेकीपणाने मी रागावून म्हणायचे, तुला काय करायचंय हे सगळं? चूल आणि मूल अजिबात सांभाळायचं नाही. तुला खूप मोठ्या पदावर जायचंय, एक्स्ट्रा ऑर्डिनरी स्त्री स्त्री व्हायचंय. स्वयंपाकघरात तिला साधं फिरकूसुद्धा दिलं नाही मी. तिने तिच्या पसंतीने लग्न केलं. पण आता तिच्या घरात वातावरण अगदी वेगळं आहे. तिच्या सासूबाई खूप प्रेमळ आहेत.
उर्वशीचा त्यांना अभिमान आहेच, पण त्या घरात ॲडजस्ट होणं उर्वशीलाच कठीण जाते. तिची मोठी जाऊ सुगरण आहे. तिला छान रांगोळ्या काढायला येतात. फुलांची तोरणं ती छान बनवते. निरनिराळे पदार्थ करते. उत्कृष्ट डान्सर असल्यामुळे अनेक ठिकाणी तिचे प्रोग्रॅम्स होतात. घरात पार्टी असली की घरच्या सजावटीपासून जेवणाच्या मेनूपर्यंत सगळं तीच ठरवते. पण मला मात्र कुणी काही विचारत नाही, कारण मला काहीच येत नाही, असं म्हणून माझी सेल्फ मेड सेल्फ मेड मुलगी ढसाढसा माझ्याकडे रडली रे. आई, तू मला हे सगळं का शिकवलं नाहीस गं, असं म्हणाली. आता माझ्या मुलाला काही खायचं असेल तर तो काकूकडे जाऊन हट्ट करतो. काकू किती छान रांगोळी काढते, किती छान पदार्थ बनवते, डान्समध्ये बक्षीस मिळालं म्हणून सगळेजण तिचं किती कौतुक करतात. आमच्या फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनला आमचा मेकअप किती छान करते ती, आम्हाला डान्स शिकवते, ॲक्टिंग शिकवते. मम्मा, तुला हे सगळं काहीच येत नाही गं. तिचा चार वर्षांचा चिमुरडा असं म्हणत होता. माझ्या पोरीने माझ्याकडे सगळं दुःख हलकं केलं. माझ्या पोरीने माझ्याकडे सगळं दुःख हलकं केलं, पण त्याचं खापर मात्र माझ्यावर फोडलं नाही. शेवटी एकच गोष्ट म्हणाली, अगं रडत कुडत राहणारी मुलगी नाही मी, सेल्फ मेड वुमन आहे. अशीच मुलगी हवी होती ना तुला? त्या सगळ्यातच काय समजायचं ते समजून गेले मी. पण आता आयुष्याची पानं उलटून झाली आहेत. परत मागे जाऊन गोष्टी बदलता थोडीच येणार आहेत. आपल्या आईवडिलांनी आपल्या बाबतीत जी चूक केली ती चूक आपण आपल्या मुलांच्या बाबतीत सुधरवायला गेलो आणि भलतीच चूक करून ठेवली. खरं सांगायचं तर प्रत्येकजण आपापल्या बुद्धीप्रमाणे वागत असतो. आई वडील कसेही वागले तरी मुलांना त्यात दोष दिसणारच. माणसाचा स्थायी भावच आहे तो. इतका सुंदर चंद्र असताना त्याला त्यातला डागच दिसतो आधी. आपले आईबाबासुद्धा आपल्याला त्रास व्हावा, वाईट वाटावं म्हणून तसे वागले नसतीलच ना. त्या परिस्थितीला जे साजेसं होतं, त्यांच्या मनाला बुद्धीला तेव्हा जे पटलं, आपल्या मुलांना कमीत कमी त्रास व्हावा यासाठी ते कदाचित तसे वागले असतील. पण आईबाबांनी आपल्या दुसऱ्या भावंडांना फेवर करत आपल्यावर खूप अन्याय केला असं आपल्या सगळ्यांनाच वाटत राहिलं. जर एखाद मूल त्यांचं खूप लाडकं असलं असतं तर त्यांच्या वागण्यामुळे आपल्या तिघांपैकी कुणीतरी आनंदी झालं असतं ना. पण आपल्या तिघांनाही त्यांच्या वागण्याबद्दल तक्रारी आहेतच. म्हणजे दोष नुसता त्यांचा नाही, आपल्या लिमिटेड दृष्टिकोनाचा देखील आहे.
ती हत्तीवाली गोष्ट तुम्हाला माहिती आहे का? डोळ्यावर पट्टी बांधून काही माणसांना विचारलं गेलं की बाबा रे, तुमच्या दृष्टीने हत्ती कसा आहे? तेव्हा त्याच्या पायाला स्पर्श करणारा म्हणाला, हत्ती म्हणजे नुसता ओंडका. ज्या कोणी कानाला स्पर्श केला तो म्हणाला, हत्ती म्हणजे मोठं सूप. ज्याने शेपटीला स्पर्श केला तो म्हणाला, हत्ती म्हणजे नुसती दोरी. अगदी आपणही तसंच वागलो. आपल्या इंद्रियांना, बुद्धीला, मनाला जे जे भासलं, जे जे जाणवलं तेवढंच आपण पाहिलं आणि त्यावरच आपलं मत कायमचं बनवून मोकळं झालो. मुळात इतकी वर्ष कुठेतरी त्यांच्याबद्दल आकस ठेवून मनातल्या मनात कुढत त्यांना दोष देत राहिलो. जर त्यांना या गोष्टी आता कळत असतील तर त्यांना किती वाईट वाटत असेल याचा विचारही केला नाही. आज आपण आई वडील झालो. आपली मुलं आपल्याबद्दल जसा विचार करतायत ते पाहून आपल्याला किती वाईट वाटतंय. आई बाप म्हणून जसं शक्य होईल ते आपण सगळं केलं, पण तरीही कुठेतरी बॅलेन्स चुकलाच. जगातल्या अगदी स्वर्गलोकातल्या सुद्धा कोणत्याही आईवडिलांना आपल्या मुलांचं मन सांभाळता आलं नाही हे खरं आहे. जिथे देवांच्या देवाला, महादेवाला सुद्धा त्यांच्या लेकाचं, कार्तिकेयचं मन सांभाळता आलं नाही, तिथे आपली काय गत. माझ्यापेक्षा तुमचं गणेशावरच प्रेम जास्त आहे असं म्हणून तोही आईबाबांवर रुसून गेलाच ना. कृष्ण वाचावा म्हणून देवकीने स्वतःच्या काळजावर दगड ठेवून त्याचा त्याग केला होता. पण आज दुनिया काय म्हणते? देवकीने तर फक्त जन्म दिला, कृष्णाला खरं घडवलं, सांभाळलं ते यशोदानेच. आई व्हावं तर यशोदेसारखं. म्हणजे देवकीच्या मातृत्वावर कुठेतरी गालबोट लागलंच ना. रामाला वनवास भोगावा लागला तो त्याच्या पित्याने दशरथाने अविचाराने दिलेल्या वचनामुळे. हे सुद्धा दशरथाला ऐकावं लागलंच ना. रामाच्या विरहाने दशरथ राजाने प्राण सोडले. त्याहीपेक्षा रामाला वनवास त्याच्या वचनामुळे झाला ही टोचणी मरताना देखील राजा दशरथाला लागलीच ना. अरे जिथे देवांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करून आपण माणसं मोकळी झालो, तिथे आपल्या मुलांनी आईबापाला दोष दिला तर त्यात काय नवल. इतकी वर्ष ते दुःख आपण कुरवाळत राहिलो आणि आज एकमेकांचे विचार, दृष्टिकोन कळले तेव्हा आपण ठेवलेल्या संकुचित दृष्टिकोनाची आता लाज वाटू लागली आहे. आपल्याला आईबाबा म्हणायचे ना, अरे मुलांनो, आईबाप वाईट नसतात रे. तुमच्यासाठी त्यांच्या बुद्धीला, मनाला जे जे चांगलं वाटतं त्यांच्या त्यांच्या ऐपतीनुसार, कुवतीनुसार ते करतच असतात.
त्यांना तुम्ही आमच्यावर अन्याय केला असं लेबल नका रे लावू. तुम्ही जेव्हा असं बोलता तेव्हा त्यांच्या मनाला किती यातना होतात याची तुम्हाला साधी कल्पनाही येणार नाही. अरे तुम्ही आईबाबा झाल्याशिवाय आईबापाचं दुःख काय असतं ते तुम्हाला नाही रे कळणार. खरंच आपण आईबाप झाल्यावर आज आपल्याला ते दुःख कळतंय. आपण आपल्या मुलांशी बोलू, समजावू, पण त्याने त्यांचा दृष्टिकोन बदलेल का नाही ते मात्र माहीत नाही. आपण आपली बाजू सांगायची, त्यांना पटली तर ठीक, नाहीतर आपले आईबाबा जे आपल्याला म्हणाले तेच म्हणायचं. अरे तुम्ही आईबाबा झाल्याशिवाय आईबापाचं दुःख काय असतं ते तुम्हाला नाही रे कळणार. आज आपल्याला कळतंय, आपल्या वाट्याला जे दुःख आलं ते आपल्या मुलांच्या वाट्याला येऊ नये असं आपल्या आईबाबांना वाटत असणार, पण आपण ते ओढवून घेतलं. आता आपल्या मुलांच्या वाट्याला ते दुःख येऊ नये अशी आपली कितीही इच्छा असली तरी त्यांच्या वाटेला ते दुःख येणार आहे, हे अटळ आहे. कर्माचं विधानच आहे हे. त्यांची तेव्हा परिस्थिती काय होती याबद्दल सहानुभूती न ठेवता आपण आईबाबांबद्दल सहजपणे पूर्वग्रह दूषित करून मोकळे झालो आणि आपली मुलंही आज तेच करतायत. उद्या त्यांची मुलंही तेच करणार आहेत. घोड्याला उभं राहून कसं झोपता येतं? पक्षाला फडफड करण्यासाठी किती बळ वापरावं लागतं? एका साखरेच्या दाण्यासाठी मुंगीला किती वळसे घ्यावे लागतात? हे त्यांच्या त्यांच्या जन्माला आल्याशिवाय नाही कळायचं. आईबापाचं दुःख समजायला आईबापच व्हावं लागतं. उगीच नाही ना म्हणत, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे.